रायगड जिल्ह्यातील नेरळ ग्रामपंचायत सर्वात मोठी ग्रामपंचायत ओळखली जाते. मात्र कोकण आयुक्तांनी जे आदेश काढलेले, ही ग्रामपंचायतीमध्ये जे सदस्य आहेत त्यांच्या मनमानी कारभाराबद्दल, सरपंच असेल, उपसरपंच असेल, ज्या प्रशासकीय काळामध्ये काम करणं आवश्यक आहे, अधिनियमन सूचना ज्या ग्रामपंचायतीला ज्या सूचना करणं अपेक्षित असतात त्या सूचनेचं पालन हे ग्रामपंचायतीने किंवा ग्रामसेवकांनी करणं आवश्यक असतं. मात्र आपण बघितले सदस्यांचा कारभार असेल, सरपंच असेल, उपसरपंच असेल, ज्या पद्धतीने नेरळ ग्रामपंचायतीचा कारभार करायला पाहिजे तशा पद्धतीने कारभार केला नाही. त्यामुळे कोकण आयुक्तांनी एक नोटीस पाठवण्यात आलेली की नेरळ ग्रामपंचायत बरखास्त का करू नये या दृष्टीने हा सर्व निर्णय जो आहे कोकण आयुक्त घेताना दिसून येत आहे. आता सामूहिक राजीनामा देण्याचं काम जे आहे ते नेरळ ग्रामपंचायत सदस्यांनी केलं आहे. मात्र याच्यामध्ये जर आपण बघितलं, नेरळ ग्रामपंचायतीमध्ये अनेक सदस्यांनी गैरप्रकार कामं केलेले आहेत. चुकीच्या पद्धतीने ज्या भ्रष्टाचार केलेल्या वाढीव दराने असतील, टेंडर देण्याचं काम केलं आहे. त्यामुळे नेरळ ग्रामपंचायतीमध्ये अधिनियमन सूचनाप्रमाणे जे काम करायचं पाहिजे ते होताना दिसून येत नाही. त्यामुळे जिल्हा प्रशासनाचे CO असतील, ग्रामसेवक असतील यांना नोटिसा पाठवलेल्या आहे. याचा खुलासा करण्याचा जे सूचना आहे ते कोकण आयुक्तांकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जर आपण बघितलं कोकण नेरळ ग्रामपंचायतीचा सर्व जो कारभार आहे तो चुकीच्या पद्धतीने चालला होता आणि अखेर कोकण आयुक्तांनी ही नोटीस देण्यात आलेली आहे. त्यामुळे जर आपण बघितलं हा सगळा कारभार जो आहे तो चाट्यावर आले. अनेक समस्या होत्या, अनेक कामगारांनी आत्महत्या करण्यात आलेले. त्यामुळे पूर्वी भगवान त्यांचे सुद्धा सरपंच होऊन गेले, त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न नेरळ ग्रामपंचायतीमध्ये केले. आजही म्हणतात भगवान दादांनी चांगलं काम केलं, मात्र या बॉडीला जे आहे काम करता आलं नाही. त्यांच्या नाकारत्यामुळे त्यांना कोकण आयुक्तांनी ही नोटीस दिलेली आहे. आता ते राजीनामा सामूहिक देत आहेत, पण याचं खापर त्यांनी स्वतःवर फोडलं गेलं पाहिजे. तुम्ही चुकीच्या पद्धतीने काम केलं, सरपंच असेल, उपसरपंच असेल, याला जबाबदार तुम्ही आहे. कोकण आयुक्तांनी ज्या नोटिसीमध्ये म्हटलेलं आहे की ह्या चुकीच्या पद्धतीने अनियमितपणा नेरळ ग्रामपंचायतीमध्ये आम्हाला दिसते, त्याच्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. त्यामुळे या ग्रामपंचायती सदस्यांनी आता राजीनामा देण्याचं नाटक केलं असलं तरी याचा खुलासा होणं आवश्यक आहे. कारण चुकीच्या पद्धतीने तुम्ही कामकाज केलं, तुमच्यावर आरोप झाले म्हणून तुम्ही आता राजीनामा देण्याचं काम करतायत. त्यामुळे कोकण आयुक्तांच्या नोटिसेला आता राजीनामा देण्याचं काम केलं, त्यामुळे नेरळ ग्रामपंचायत आता बरखास्तीच्या होण्याच्या मार्गावर आहे. आणि आता कुठे तर त्याच्यातून आपल्यावर कारवाई होईल, 6 वर्ष निवडणूक लढवता येणार नाही, या दृष्टीने हे खबरदारी घेण्याचं काम जे नेरळ ग्रामपंचायत सदस्य करताना दिसून येत आहे. त्यामुळे आपल्यावर कारवाई नको, टांगती तलवार नको म्हणून राजीनामा नाट्य देण्याचं काम हे नेरळ ग्रामपंचायत सदस्यांनी केलेलं आहे. त्यामुळे या नोटिसीला उत्तर आगामी काळामध्ये कशा पद्धतीने नेरळचं राजकारण ठरायला जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद.